और बाद में विविध प्रभाग का बोलते हैं.
जुन्नर का संपूर्ण जुन्नर दौरा.
अजून काम चालू आहे.
जमीरभाई नमस्ते. 4 दिवस आधी आपण आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता. आता प्रशासनाने रोडचं काम एकदम चांगल्या पद्धतीने सुसुकीत एकदम चांगलं केलेलं आहे. काय म्हणणं आहे आपला याच्यावर?
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या ऐतिहासिक शिवजन्मभूमीमध्ये मागील अनेक वर्षापासून जुन्नर शहराची अतिशय वाईट परिस्थिती होती आणि निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्याच्या नंतर वेगवेगळ्या घडामोडी या ठिकाणी झाल्या आणि 4 दिवस अगोदर आम्ही या ठिकाणी प्रशासनाला इशारा दिला होता आणि प्रशासनाने त्वरित त्याची दखल घेऊन माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी इमिजिएट आम्हाला बोलून घेतलं आणि जुन्नर शहराची पाहणी करून त्या ठिकाणी कामाचे त्वरित आदेश दिलेले आहे. त्याबद्दल सगळ्यात अगोदर मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो का मुख्याधिकारी साहेबांनी आमची त्वरित दखल घेतली. आदरणीय आमदार शरद सोनवणे यांना सुद्धा आम्ही या संदर्भात सांगितलं, त्यांनी सुद्धा मुख्याधिकारी यांना सूचना दिल्या आणि काम चालू झालेलं आहे. जुन्नर शहर आता खड्डेमुक्त व्हायला सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे आपलं प्रशासनाशी कसं वागणं असतं, प्रशासनाशी कसं कॉर्डिनेट करून आपण ही सगळी कामं करून घ्यायची असते, याची प्रगल्भता आणि विशेष करून वैचारिक प्रगल्भता आणि कामातली प्रगल्भता ही फार महत्त्वाची असते. फक्त कॅमेरा समोर आला आणि आरडाओरडा करायचे यांनी कामं होत नाही आणि कुणावरती टीका टिप्पणी करून कामं होत नाही. तर प्रशासनाला व्यवस्थित त्याला विश्वासात घेऊन त्याच्याशी हातात हात मिळून आपल्याला जुन्नर शहराचा विकास करायचा असतो. आणि 100% अहो मी नगरपालिकेत गेलो ना, सगळे अधिकारी माझ्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारतात, चर्चा करतात, प्रेमाने उठून उठतात, चहा पाणी मागून घेतात. एक रिस्पेक्ट असतो. ज्या वेळेला आपण समोरच्या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला ज्यावेळेला आपण रिस्पेक्ट देतो, त्या हिशोबाने समोरचा पण अधिकारी कर्मचारी आपल्याला रिस्पेक्ट देतो आणि आपण आपल्या माझ्या राजकीय आयुष्यामध्ये हा रिस्पेक्ट आपण या ठिकाणी कमावलेला आहे. त्याच्यामुळे मुख्याधिकारी असून द्या, तहसीलदार असू द्या किंवा इतर कोणताही तत्सम अधिकारी, पोलीस प्रशासन, DYSP कुणी असू द्या, आपला शब्द त्या ठिकाणी ऐकला जातो. कारण आपण प्रशासनाची इज्जत करतो, प्रशासनाचं रिस्पेक्ट करतो आणि त्याच्यामुळे आपली कामं ही फटाफट मार्गी लागतात आणि तुम्हाला समोर दिसत आहे. आता याच्या पुढे आम्ही जुन्नर शहरात आदरणीय आमदार शरददादांच्या माध्यमातून जुन्नर शहराचा एक चांगला सुंदर असा DPR करणार आहे आणि मोठ्या प्रमाणात जुन्नर शहरात निधी आणून या जुन्नरचा कायापालट आपण उद्याच्या भविष्यात करणार आहोत. लवकरच आम्ही माननीय मुख्याधिकारी साहेब आणि बांधकामाचे जेवढे अधिकारी आहेत त्या सगळ्यांना घेऊन, सगळ्या विभाग प्रमुखांना घेऊन, सगळ्या विशेष करून आमचा प्रभाग 10, प्रभाग 4, 5 संपूर्ण जुन्नरमध्येच विशेष प्रामुख्याने 3, 4, 5, 10, 9 या प्रभागामध्ये आम्ही एक दौरा करणार आहे आणि त्या ठिकाणी सगळी कामं आपण कागदावर घेऊन उद्याच्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी मोठे मोठे निधी आणून ही सगळी कामं मार्गी लावणार. त्याचसोबत जुन्नर तालुक्यात सुद्धा आण्यापासून नाण्यापर्यंत अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही त्यांना फंड्स लागणार आहे, सगळ्यांचे मागण्या कागदावर घेऊन उद्याच्या भविष्यात मोठ्या प्रमाणात जुन्नर तालुक्यात सुद्धा निधी आणणार आहे. कोणताही कब्रस्तान या ठिकाणी विदाऊट कंपाऊंड राहणार नाही. विशेष आमचे ओतूरचे असून ओतूरचा आमचा मुंडे कब्रस्तान आमचा प्रायोरिटीने आम्ही घेणार आहोत उद्याच्या भविष्यात.
आता दादानी जवळपास 2.5-3 कोटी रुपयाचं आता काम आता नारळ फुटलेली आहे आणि अशा पद्धतीनं विकासाची घोडदौड या येणाऱ्या निवडणुका संपल्या या झेडपी पंचायत समितीचा आम्ही चालू करणार आहोत आणि जुन्नरचा लवकरच आपल्याला सगळ्यांना बघायला भेटेल का जुन्नरचा कायापालट या ठिकाणी होणार आहे.
जमीरभाई, आपला स्वीकृत नगरसेवक पदाचा प्रोसेस कुठपर्यंत आलेला आहे?
विषय असा असतो का गटनेत्याच्या पत्रासोबत जिल्हाधिकारी साहेबांच्या इकडे आपण फॉर्म भरतो, तो फॉर्म प्रांताधिकारी छाननी करतो आणि संदर्भीय फॉर्म नगरपालिकेत जमा करून पीठासीन अधिकाऱ्यासमोर हे ठेवला जातो. आता ही बाब ही न्यायप्रविष्ट बाब आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. ज्यावेळेला हे सगळं होईल त्याबद्दल आम्ही एकदम सविस्तर यांनी कशा कशा बदमाशा केलेल्या आहेत त्याचा खुलासा आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून करू. तोपर्यंत आपण याच्यावर काही भाष्य करणार नाही. परंतु एक सांगतो तुम्हाला, या ठिकाणी जे काही होईल ते कायद्याच्या चौकटीत आणि योग्य तेच होईल. काहीही बेकायदेशीर आणि चुकीचं होणार नाही. आणि मुळात आदरणीय आमदार शरददादा यांना कोणतंही काम चुकीचं चालत नाही. ते कायद्याच्या चौकटीत हे सगळी कामं करून घेतील याची मला ठाम खात्री आणि विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जमीरभाई.